रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चेन्नई व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 20 मे 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 32,500 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. 450 रुपयापासून 1927 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे कांदे विकले. सरासरी कांदे 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सायखेडा येथे 2725 क्विंटलची आवक आली होती. 500 रुपयापासून 1149 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 930 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नामपूर येथे 9000 क्विंटलची आवक आली होती. 100 रुपयापासून 1350 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. करंजाडे ते 12,000 क्विंटलची आवक आली होती. 200 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1050 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मनमाड येथे 2000 क्विंटलची आवक आली होती. 200 रुपयापासून 1350 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. चांदवड येथे 10,000 क्विंटलची आवक आली होती. 326 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. कळवण येथे 15,750 क्विंटलची आवक आली होती. 300 रुपयापासून 1605 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुंगसे येथे 13,500 क्विंटलची आवक आली होती. 150 रुपयापासून 1403 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 840 रुपये क्विंटलपर्यंत विकले. आंदरसुले येथे 3000 क्विंटलची आवक आली होती. 200 रुपयापासून 1525 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 950 रुपये क्विंटलपर्यंत विकले. लासलगाव येथे 682 वाहनांमधून 14,236 क्विंटल कांदे आवक आली होती. 500 रुपयापासून 1631 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1150 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर देवळा येथे सरासरी कांदे 980 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 100 रुपयापासून 850 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाचोपडा 200 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बेंगलोर येथे आज 38,407 गोण्यांची आवक आली होती. कर्नाटकाचा 90% कांदा बिग बेस्ट 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बेस्ट कांदा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा 800 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. अहिल्यानगर बीड येथील कांदा 10% बिग बेस्ट कांदा 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. अनक्वालिटी कांदा 500 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चेन्नई येथे आज 35 कांदा गाड्यांची आवक आली होती. चेन्नई येथे मीडियम कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.